दाखव.
सगळं येतंय पण मग
आता
पण
म्हणताना येत नाही का.
येत येत आहे म्हणा, मुरली कृष्ण काय ते म्हणा. हां,
म्हणजे की आजी
फक्त ते काय करावं आता तसलं काय म्हणू नका.
चिकमा चिकमोई.
मग टीव्हीवर असं टाकलं तर कसं व्हायचं?
हं, चालू. हां, थांब.
ते बी म्हणतील मग गाण्याच्यामध्ये काय करावं आता.
धमकी.
टीव्ही मध्ये काय करावं आता नाही का तू?
दादा गप. हां, चालू करा.
मुरली.
मुरली वाजवी आवेदन गरी, मुरली वाजवी आवेदन गरी, पाण्यामंदी बांधली द्वारका, मुरलीन मारितो गाका, मुरलीन मारितो गाका.
टाळ्या वाजव.
मुरली वाजवी लंका नगरी, मुरली वाजवी लंका नगरी, पाण्यामध्ये काय करावं?
अगं अर्ध गाणं म्हणती ती गाणं ऐकणार आहे काय करावं आता म्हणून हसतील की त्या गाण्याच्या मध्ये काय करायचं आता.
अरे काय कर
मला बी यायला लागलं तुझं ऐकू ऐकू काय करायचं आता.
काय करायचं आता?
अहो काय का.
यशदे तुझा कृष्ण लाडका, मारितो मुरलीन हाका, मारितो मुरलीन हाका. मुरली वाजवी गोकुळ नगरी, मुरली वाजवी
टाळ्या
दादा गप्प बस.
गोकुळ नगरी,
टाळी टाळी.
पाण्यामध्ये बांधली द्वारका, मुरलीन मारितो गाका, मुरलीन मारितो गाका.
काय करू?
यशदे तुझा कृष्ण लाडका, मारितो मुरलीन हाका, मारितो मुरलीन हाका. मुरली वाजवी, मुरली वाजवी.
काय करायचं?
हा, हा. मुरली वाजवी. काय करावं
अगं आजी, अगं ती ऐकणारे लोक म्हणायची नाही का गाण्याच्या मध्ये काय करायचं आता.
काय करावं आता? लाईक.
सगळ्यात फेमस तर हीच व्हिडिओ व्हायचा.
मुरली वाजवी लंका नगरी, मुरली वाजवी लंका नगरी, तिथं मारिला रावण वैरी, तिथं मारिला रावण वैरी, पाण्यामधी बांधली द्वारका, मुरलीन मारी तो ग हाका, मुरलीन मारी तो ग हाका.
Million of likes.
मुरली वाजवी पंढरपुरी, तिने ताळाला ऐकू गेली, चरणावरी ठेविली माता, मुरलीन मारी तो ग हाका, मुरलीन मारी तो ग हाका. येशे दे तुझा कृष्ण लाडका, मारितो मुरलीन हाका, मारितो मुरलीन हाका. मला येत नाही ग.
काय?